रमजान ईदच्या शुभेच्छा सर्व नीट जनताना दिल्या आहेत भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र आणि केंद्राच्या भाजपाच्या मायनॉरिटी युनिटने एक कार्यक्रम मुस्लिम बांधवाच्या रमजान ईदच्या माध्यमातून तयार केलेला आहे आणि हा भारतीय जनता पार्टीचा कार्यक्रम आहे हा रमजान ईद मार्फत आमच्या पार्टीचे जे कार्यकर्ते आहेत आमच्या पार्टीचे दे, महाराष्ट्र देशामध्ये अनेक नगरसेवक आहे आमचा एक मायनॉरिटी मोर्चा आहे मुस्लिम मोर्चा आहे त्याच्या माध्यमातून हा कार्यक्रम सुरू आहे त्यामुळे मोदीजींनी तर आम्ही सर्व लोक काही मुस्लिम विरोधी नाही आहोत आम्ही सर्व लोक काही ख्रिश्चन विरोधी नाही आहोत या देशामध्ये राहणारे पण पाकिस्तानचा ध्वज फडकवणारे या देशामध्ये राहणारे पण पाकिस्तानचा झेंडा घेऊन रॅली काढणारे जे उद्धव ठाकरेच्या परभणीच्या आणि नाशिकच्या रॅलीमध्ये नाशिकच्या परभणीच्या रॅलीमध्ये उद्धव ठाकरे यांच्या पाकिस्तानचे झेंडे फडकत होते ते जे लोक आहेत त्यांच्या विरोधी आमची भूमिका आहे आमची भूमिका पाकिस्तान जिंकल्यानंतर फटाके फोडणारे जे लोक आहेत हिंदुस्थानातले त्यांच्या विरुद्ध भूमिका आहे आणि त्यामुळं सर्व मुस्लिम काही आमच्या विरुद्ध नाही आहे देशात राहणारा प्रत्येक नागरिक आमचा भावाबंदासारखा आहे हिंदू मुस्लिम सिख इसाई पहिल्यापासून आम्ही ठरवलेला आहे भाऊबंदकी आहे या देशाची या देशाचं ब्लडच असं आहे की आम्ही सर्वांना सोबत घेऊन जातो आणि हा कार्यक्रम भारतीय जनता पार्टीच्या मायनॉरिटी मोर्चाचा मुस्लिम मोर्चाचा आहे त्यामुळं या कार्यक्रमा करण्याकरता भारतीय जनता पार्टी पुढे आली आहे उद्धव ठाकरेंना सध्या काही आता पुढचं भविष्य दिसत नाही त्यामुळं त्यांना असं वाटत शिंदेजीला डिवचलं शिंदे थोडे दूर जातील आपल्याला काही स्पेस मिळेल असं त्यांना वाटत नेहमी आणि त्यामुळे ते बोलत राहतात खर तर आता उद्धव ठाकरेंनी या महाराष्ट्रामध्ये त्यांचा पक्ष वाढवण्याकरता काम केलं पाहिजे जसं आमच्या लोकसभेला पराभव झाला हो आम्ही जनतेमध्ये गेलो आणि बहुमत मिळालं उद्धव ठाकरेंनी आता या चौदाला काय झालं एकोणीसला काय झालं मोदीजी काय करतायत आम्ही काय करतोय यापेक्षा त्यांनी त्यांच्या पार्टी वाढवण्याकरता काम केलं पाहिजे त्यांचा पक्ष रोज तुटतो आहे कोकणातनं माणसं जातात आहे उद्धवला सिद्ध सोडून काल नाशिकमधनं गेले मुंबईतनं गेले नागपुरातनं गेले उद्धव ठाकरे जी त्यांच्या राहिलेल्या कार्यकर्त्याला सापडण्याकरता काही वेळ दिला तर काही पार्टी तरी ते त्यांची वाचेल नाही तर पार्टी रोज त्या ठिकाणी फुटत आहे आता सांगलीमध्ये त्यांचे एक मोठे नेते निघून गेले त्यामुळं उद्धव ठाकरेंनी खर तर मोदीजी आणि अमित भाई किंवा देवेंद्रजी किंवा एकनाथ शिंदे बोलण्यापेक्षा आपली पार्टी कुठं चुकता आहे आपली पार्टी कशामुळे नाराज आहे आपला बुथवरचा तालुका अध्यक्ष कार्यकर्ता का त्यांचा का, पार्टी सोडतायत याचा विचार त्यांनी केला पाहिजे याकडे जास्त लक्ष उद्धव ठाकरेंनी दिलं पाहिजे